नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव इथं लखपती दिदींसोबत संवाद साधत आहेत. लखपती दिदींचा हा राज्यातला पहिला ऐतिहासिक मेळावा असून 34 राज्यांमधल्या जवळजवळ 30,000 ठिकाणांहून या कार्यक्रमात लखपती दिदी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्री उपस्थित आहेत. यावेळी देशभरातल्या 11 लाख लखपती दिदींना पंतप्रधानांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान राज्यातल्या स्वयंसहाय्यता गटांसाठी 2,500 कोटी रुपयांचा फिरता निधी तसंच 5,000 कोटी रुपयांचं बँक कर्ज वाटप करतील. दरम्यान पंतप्रधानांचं आज सकाळी 11:15 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आगमन झालं. यावेळी प्रशासनाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. अंतराळ क्षेत्रातील सुधारणांमुळे देशातील युवा वर्गाला मोठा फायदा झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमात बोलत होते. हा या कार्यक्रम मालिकेचा 113वा भाग होता. चंद्रयान 3 मोहिमेद्वारे दक्षिण ध्रुवावर झेंडा रोवणारा भारत पहिला देश असल्याचं सांगत पंतप्रधानांनी या दिनाचं महत्त्व विशद केलं. चंद्रयान 3च्या यशानिमित्त यंदा 23 ऑगस्टला देशवासियांनी पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केला. या दिनानिमित्त त्यांनी मन की बातमध्ये अंतराळ क्षेत्राशी संबंधित नवोद्योग क्षेत्रातील तरुणांशी संवादही साधला. पंतप्रधानांनी मन की बातमध्ये राजकारणातील घराणेशाहीबद्दल तरुणांचं मत, हर घर तिरंगा अभियान, स्वातंत्र्यदिनी जम्मू काश्मीरमध्ये आयोजित तिरंगा रॅली, श्रीनगरच्या दल सरोवरातील तिरंगा यात्रा आणि भावा बहिणींच्या पवित्र नात्याचा रक्षाबंधन सणाचा उल्लेख देखील केला. देशात अनेक स्टार्टअप पर्यावरणाला चालना देण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगत सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर पर्यावरण रक्षणासह देशही पुढे जाईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. देशविदेशातील संस्कृत भाषेविषयी विशेष रुची असल्याचं सांगत अनेक देशांमध्ये संस्कृत भाषेशी संबंधित संशोधन आणि प्रयोग होत असल्याचंही ते म्हणाले. मन की बातद्वारे पंतप्रधान मोदी यांनी पोषण आहाराचं महत्त्व सांगितलं. गेल्या वर्षी पोषण अभियानाला नव्या शिक्षण धोरणाशी जोडलं गेलं. पोषण आणि शिक्षण सुद्धा या अभियानांतर्गत मुलांच्या संतुलित विकासावर लक्ष केंद्रित करण्यात येत असल्याचं सांगत छोट्या प्रयत्नांनीही कुपोषणाच्या विरोधातील या लढाईला खूप मोठं बळ मिळेल असा विश्वासही मोदी यांनी व्यक्त केला. पावसाळ्याच्या दिवसात काळजी घेण्याबरोबरच वर्षा जलसंचयन मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि एक पेड माँ के नाम या अभियानाद्वारे जास्तीत जास्त झाडं लावावी असं आवाहनही पंतप्रधान मोदी यांनी केलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 जुलैनंतर आलेल्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू असून पात्र महिलांना लवकरच लाभ मिळणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. अर्जांची छाननी प्रक्रिया जिल्हास्तरावर सुरू असून प्रशासकीय मान्यतेनंतर पात्र महिलांची माहिती विभागाकडे येते, त्यानंतर ही यादी बँकेकडे पाठवली जाते, असं त्या म्हणाल्या. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झाले. यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरले, तर 42,823 अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. राज्यात योजनेला उत्तम प्रतिसाद मिळत असून बँक खात्याला आधार कार्ड क्रमांक लिंक करून घेत जास्तीत जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन तटकरे यांनी केलं आहे. नागपूर अमरावती महामार्गावर नांदगाव पेठ जवळ राज्य परिवहन महामंडळ एसटीच्या शिवशाही बसला झालेल्या अपघातात 2 प्रवासी ठार तर 24 जण जखमी झाले आहेत. आज सकाळी 9:30च्या सुमारास ही घटना घडली. नागपूरहून अकोल्याला जाणाऱ्या बससमोर अचानक आडव्या आलेल्या गायीला वाचवताना नियंत्रण सुटल्यानं ही बस उलटून हा अपघात झाला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची काल मुंबईत बैठक झाली. मात्र या बैठकीत झालेल्या चर्चेनंतरही कोणत्या पक्षाला किती जागा यासंदर्भात निश्चित काहीही ठरलं नसल्याचं वृत्त आहे. मराठवाड्यासह विदर्भ, मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरसह जालना या दोन जिल्ह्यांसाठी आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून पुण्यासह सातारा जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. भारताची बॅडमिंटनपटू तन्वी पत्री हिनं चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई कनिष्ठ गट विजेतेपद बॅडमिंटन स्पर्धेच्या 15 वर्षांखालील महिला एकेरी गटाचा किताब पटकावला आहे. चीनच्या चेंगडू इथं आज झालेल्या अंतिम सामन्यात तन्वीनं व्हिएतनामच्या गुएन थी थू ह्युजेन या खेळाडूला पराभूत करत हे यश मिळवलं. तर या स्पर्धेत 17 वर्षांखालील मुलांच्या एकेरी गटात ज्ञान दत्तू टीटी यानं कांस्यपदक प्राप्त केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.